हिरव्या भविष्यासाठी काँग्रेसचा संकल्प, एक पेड बेटी के नाम. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे जालना जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्या प्रेरणेतून व खासदार डॉक्टर कल्याण काळे यांच्या वाढदिवसानिमित्त अंबड तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटीच्या वतीने वृक्ष लागवड सप्ताह आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 12 जुलै ते 18 जुलै 2025 दरम्यान अंबड तालुक्यातील विविध गावांमध्ये 5000 झाडे लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून हा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी काँग्रेस तालुकाध्यक्ष श्री कल्याण तारडे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर श्याम पांढरे जामखेड, आबासाहेब पाटील काकडे, अंबड तालुका काँग्रेस उपाध्यक्ष, काँग्रेस जिल्हा ओबीसी सचिव लक्ष्मण बोंबले, अल्पसंख्याक काँग्रेस तालुका अध्यक्ष जावेद पटेल, व्हाईस चेअरमन साईनाथ पाटील वाघ, राजपूत सेलचे काँग्रेस तालुका अध्यक्ष सुभाष बारवाल, मागासवर्गीय काँग्रेसचे अंबड तालुका उपाध्यक्ष भीमराव मगरे, मागासवर्गीय काँग्रेस अंबड तालुका सेलचे अध्यक्ष भागीनाथ घुले, राजू पाटील वाघुंडे, वसंतराव पाटील उबाळे, बद्री पाटील वाघ अहोरात्र मेहनत घेत आहेत. या उपक्रमाला तालुक्यातील ग्रामस्थ, युवक, महिला व सामाजिक कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून पर्यावरण संवर्धनासाठी एक चळवळ उभी राहत आहे. वृक्ष लागवड सप्ताहाची सांगता किनगाव येथील महादेव मंदिर परिसरात स्नेहभोजनाच्या कार्यक्रमाने करण्यात आली. या निमित्ताने अंबड तालुका ग्रामीण काँग्रेसचे अध्यक्ष माननीय कल्याण तारडे यांनी सर्व नागरिक, कार्यकर्ते, युवक व निसर्गप्रेमी जनतेला आवाहन केले आहे की त्यांनी या पर्यावरणपूरक कार्यात सहभागी होऊन निसर्ग संवर्धनाचा महत्त्वपूर्ण कार्याला आपला मोलाचा सहभाग द्यावा. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालना जिल्हा निवास संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.